मंडळी, तुम्हाला माहिती का, आज आम्ही दोघं बहीण भाऊ ना जामच खुशी. त्या खुशीचं कारण ना थोबाडासमोरचं जेवणाचं ताट. चक्क 5 ते 6 वर्षानंतर आम्ही दोघं बहीण भाऊ गेलो होतो लग्नातलं जेवण जेवायला. तर मुंबईमध्ये मेकअपच्या ऑर्डरला गेलो आम्ही जेवतोच, पण गावाकडच्या लग्नामधलं जेवायची मज्जाच वेगळी बरं का. तर काय झालं होतं माहिती का, ही आपली ब्राईड होती सांगलीची, आपल्याला तिकडं मेकअपच्या ऑर्डरला जायचं होतं. बघू शकता, दीदीने हेअरस्टाईल केली होती आणि मी मेकअप केला होता. जाम मेकअप छान झाला होता, तिला जाम आवडला होता. आणि मेन म्हणजे आम्ही उत्सुक होतो लग्नामधलं जेवण जेवायला. तर तुम्ही बघू शकता इकडे लग्न चालू आहे आणि नवरीचा भाऊ कसा त्याच्या दाजीच्या कानामध्ये ना बहिणीला कसं सांभाळायचं ते कान पिळू पिळू सांगत होतो. इथं जाम मज्जा आली बरं का आम्हाला. हा होता ब्राईडचा सेकंड लुक. आपण मेकअप फटाफट आवरलं, हेअरस्टाईल फटाफट आवरली आणि गेलो होतो जेवायला. आणि गावाकडचं जेवणामध्ये ना रानामध्ये मंडप वगैरे टाकतात ना, ती मज्जा जाम वेगळी बरं का. पण हे मंगल कार्यालयामध्ये होतं, त्याच्यामुळे थोडीशी मज्जा कमी आली, पण जेवण जाम भारी होतं बरं का. ह्या दादानं मला ना भाजात लई छोटा दिला आणि दीला मोठा दिला. मग काय झालं, मी तर छोटा भाजा दिला दिला आणि मोठा भाजा मला घेतला. बहीण शेवटी आपलीच आहे ना, आपल्या माणसामध्ये हे चालतंय बरं का. मित्रांनो, आम्ही ना जेवताना पण ब्लॉग घेत होतो आणि समोरचे लोक आमच्या तोंडाकडे एवढे बघत होती ना, त्यांना असं वाटत होतं की लेकरं कुठून आले आणि व्हिडिओ का बनवतात जेवताना. जेवताना जेवायचं असतं, व्हिडिओ थोडीच बनवायचे असते. तर पण खूप जणांनी विचारलं पण आम्हाला, का व्हिडिओ बनवतात, कुठे टाकताय, यूट्यूबला टाकतात का, यूट्यूबवर आहात का? आणि वेटरना वगैरे जे वाढायला पोर होती त्यांनी पण आमची ID वगैरे घेतली होती. गाईज, जाताना ना आम्हाला खूप जास्त ॲप्रिशिएशन भेटली. आम्हाला असं वाटतं ना, मुंबईमधल्या ऑर्डर कमी भेटलं तरी चालतात, पण ना लांब लांबच्या ऑर्डर भेटायला पाहिजेत, कारण ना फिरणं होतं आणि नवीन नवीन लोकांशी ओळख होते, नवीन नवीन खायला भेटतं, नवीन नवीन अनुभव येतात आणि व्लॉग पण बनतात. थोडीशी अबदा बेजारी होती, त्रास होतो, पण स्टील ओके. गाईज, हा साऊथ इंडियन लुकची हेअरस्टाईल ना ब्राईडला जाम आवडली होती बरं का. तिनं सजेस्ट केली ती गजरा वगैरे लावायचा आणि ती बँगलुरूमध्ये राहत होती ब्राईड आपली, त्याच्यामुळे ना साऊथ इंडियन लुक केला होता तिनं. तुम्हाला कसे वाटले दोन्ही लुक नक्की सांगा कमेंटमध्ये.